सायकलिंगमध्ये उल्लेखनीय कामगिरी करून शिवछत्रपती पुरस्कार विजेता बनलेल्या सायकलपटू हुसेन कोरबू याला अखेर सांगली महापालिकेत नोकरी मिळाली आहे. तब्बल आठ महिन्यांनी हुसेनला नोकरी मिळाल्यानं एका खेळाडूचा महापालिकेनं सन्मान केल्याची प्रतिक्रिया सामान्य जनतेतून व्यक्त होत आहे. गेली अनेक वर्षे सायकलिंगमधून खडतर परिश्रम करून सांगलीचं नाव भारतात कोरणाऱ्या सांगलीचा हुसेन कोरबू या आंतरराष्ट्रीय सायकलपटूला शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार मिळाला आहे. शिवछत्रपती पुरस्कार मिळाल्यानंतर त्या व्यक्तीला त्याच्या इच्छित शासकीय कार्यालयात त्याच्या शैक्षणिक गुणवत्तेनुसार नोकरी देण्याची तरतूद आहे. त्यानुसार हुसेन कोरबू यांनी सांगली महापालिकेत नोकरीबाबत इच्छाही व्यक्त केली होती. त्याच्या मागणीनुसार सांगली महापालिकेनं शिवछत्रपती पुरस्कार विजेता हुसेन कोरबू याला नोकरी देण्याचा ठरावही केला होता. ठराव होऊन अनेक दिवस गेले तरी नोकरीसाठी कोरबू याला महापालिकेच्या पायऱ्या झिजवायला लागल्या होत्या. अनेक वेळा महापौर अरुण चिखलकर आणि आयुक्त रवींद्र खेबुडकर यांना भेटून नोकरीबाबत विनंतीही करण्यात आली होती. मात्र प्रशासनानं कोरबू याच्या पुरस्काराची पडताळणी करण्यासाठी शासन स्तरावर पत्रव्यवहार केला होता. त्यामुळे गेली आठ महिने हुसेन कोरबू याला नोकरीची प्रतीक्षा करावी लागली. अखेर दोन दिवसापूर्वी महापालिकेने हुसेन कोरबू याच्या शैक्षणिक पात्रतेनुसार शिपाई पदाची नोकरी देण्याबाबत लेखी ऑर्डर दिल्यानंतर आज हुसेन कोरबू हा महापालिकेच्या सेवेत शिपाई म्हणून रुजू झाला. हुसेन कोरबू हा आजच महापालिका मालमत्ता विभागात शिपाई पदावर रुजू झाला आहे. तत्पूर्वी कोरबू याच्या मित्रपरिवाराकडून त्याचा पेढा भरवून त्याचे अभिनंदन करण्यात आले. तसेच नोकरीबद्दल कोरबू यांनी आयुक्त आणि नगरसेवक तसेच महापौरांचे आभार मानले आहेत. तसेच कामगार अधिकारी चंद्रकांत आडके यांच्याकडे जाऊन शिपाई पदाची लेखी ऑर्डरही कोरबू यांनी स्वीकारली.
सगळे नगरसेवक त्यांचा सगळ्याचा मी आभार मानतो. शिवछत्रपती अवॉर्ड देऊन आज नगरपालिकाला मला अ, नोकरी आज दिलेली आहे आणि आज नगरपालिकेचा मी आज हजर होणार आहे. आणि आज नगरपालिकेच्या स्पोर्टच्या ह्याच्यात सायकलिंगमध्ये आज मी पूर्ण भारतात नाव करेल महापालिकाचं. असं पुढच्या ह्याच्यात मी नॅशनलला महापालिका नाव पाक ऑल ऑल इंडियात नाव करेल सांगली जिल्ह्या महा कुपवाड महापालिकेचं.
हुसेन कोरबू शिवछत्रपती पुरस्कार त्याच्या मेहनतीला आज यश मिळालेलं आहे. तो मेहनत जो करत होता एवढे दिवस मेहनत करून त्याने जे पुरस्कार प्राप्त केला, त्या पुरस्कार प्राप्तला सांगली कुपवाड महापालिकेचे सर्व पदाधिकारी असतील, महापौर असतील, विरोधी पक्ष असतील, सर्व नगरसेवक असतील, त्या सर्वांनी त्याला जी साथ दिली, त्यात आमचे मित्र संजय बजाज असतील, त्यांनी सगळ्यांनी साथ दिलेली आहे. त्या साथीचं त्याला फळ मिळालेलं आहे आणि त्या फळ त्या पोराचं फळ चांगलं झालेलं आहे आणि त्याला आज ऑर्डर मिळालेली नोकरीची. त्या नोक त्याला फार म्हणजे त्याच्या घर कुटुंब त्याचं बसलेलं आहे त्या त्या याच्यावर आणि त्या मेहनतीचं त्याला फळ मिळालेलं आहे. त्यासाठी सर्वांचं मी आणि त्याला ज्या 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 लोकांनी मदत केलेली आहे त्या लोकांचं सर्वांचं मी आभार मानतो.
वेळ का होईना पण सांगली महापालिकेचे आयुक्त, महापौर यांच्यासह पदाधिकारी यांनी आपला शब्द पाळल्याने महापालिकेच्या या सहानुभूतीचे सांगलीकर जनतेनं तोंड भरून कौतुक केले आहे. Yogesh Mane, youth leader, Sangli.
Audio Jungle. Audio Jungle.